नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आज आपण करणार आहोत ओव्यांची पानांची भजी. ही आहेत ओव्यांची पानं. ओवा तर आपण सर्वजणच खातो, पण पाना ओव्याची पानं कोणी खाल्ली असतील तर त्यांनी मला कमेंट करून सांगा. इथे बघा, गोल आकाराची अशी ओव्याची पानं असतात आणि त्या पानाला मी मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घालून ठेवले होते आणि त्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहेत. कोरड्या कापडाने आपण त्याला स्वच्छ पुसून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, अशा पद्धतीची ही ओव्याची पानं असतात आणि अशा पद्धतीने आपण छान असं पुसून घेणार आहोत त्याला. इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतलं आहे. पिठामध्ये आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. एक चमचा आपण red chilli flakes घालून घेणार आणि त्याचबरोबरीने अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आधी आपण ड्राय पीठ सर्व बाजूने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता, अशा पद्धतीने आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून बेसनचं पीठ छान असं भजीसाठी भिजवून घ्यायचं आहे. बेसनचं पीठ भिजवण्यासाठी आपण एक दहा मिनटं झाकण लावून ठेवून देणार आहोत आणि आणि त्यामध्ये चिमूटभर सोडा घालून घेणार आहोत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इतपत आपलं बॅटर अगदी बरोबर आहे भजीसाठी. अगदी जास्त पातळही नाही, अगदी जास्त घट्टही नाही, असा एकदम सेमी असा पीठ तयार झालं आहे आपलं. तर इथे बघू शकता, मी ओव्याचं पान घालून दाखवते, पीठ किती छान भिजलं आहे आपलं. तर इथे कढईमध्ये तेल आधीच तापवण्यासाठी ठेवलं होतं. तर तेल आपलं छान तापलं आहे. तर गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे. अशाच पद्धतीने आपण एक एक भजी सोडून घेणार आहोत. तर इथे बघू शकता की कशा पद्धतीने मी त्याच्या पानांच्या देठाला धरून भजी सोडत आहे. अशाच पद्धतीने आपण हे सर्व भज्या सोडून घेणार आहोत. ओवा तर आपल्या आरोग्यासाठी खूपच चांगला असतो, पण ओव्याची पाने ही तितकीच आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात. ओव्याच्या पानांचा रस करून पिल्यानंतर कफ आणि खोकला लवकर थांबतो. तर इथे भजीची खालची बाजू शेकून झाली आहे, तर आपण वरच्या बाजूने शेकून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, भजी आपली अगदी टंब अशी फुगलेली आहे आणि ती चवीला तितकीच खूप अप्रतिम लागते. तर अशाच पद्धतीने आपण सर्व भज्या करून घेणार आहोत.
लो टू मीडियम हीटवर भजी तळवण्यासाठी साधारण दहा मिनिटे लागतात. तर इथे बघू शकता आपल्या भजींचा कलरही बदलला आहे. अगदी हलका हलकासा ब्राऊन रंगाला आला आहे भजीचा रंग. तर आपण भजी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. ओव्यांची पाने आणि एक पाकळी लसूण जर हाताने आपण ठेचून घेतला आणि त्याचा वास घेतला तर आपली डोकेदुखी लवकर थांबते. ओव्यांची पानं आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. कधीतरी आपण ओव्याच्या पानं ही खाल्ली पाहिजेत. आणि अगदी टंब अशी फुगलेली आहे. कोणतीच भजी अशी फ्लॅट झालेली नाही आहे, अगदी गोल आणि गरगरीत दिसत आहेत. तर इथे मी एक भजी तुम्हाला तोडून दाखवत आहे, भजी कशी दिसते. अगदी बघा, अगदी फ्लफी अशी भजी झाली आहे. आतून एकदम खुसखुशीत, वरण अगदी कुरकुरीत अशी झाली आहे आणि आत आतमध्ये पानही खूप छान दिसतंय, तिथे बघू शकता तुम्ही.
अशा पद्धतीची ओव्याची भजी नक्की ट्राय करा. भजीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.